मयूर कुंभार, निखिल जाधव, ओंकार जाधव व दादा जगताप.
सुटला 24 सुटला 9-12च्या मैदानातला आणि 5 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. इकडं 2 नंबरवरती खेळ नशिबाचा, 3 नंबरवरती गाडी पळते पुसेगावकरांची गाडी. पड्याल तिकडं पळतोय सोन्या आणि राजा. लढत चालू, आड्याल फकड्या शंभू आणि पड्याल सोन्या राजा आणि सोन्या राजा सोन्याचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 24चा निघाला तर आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी मयूर विद्यासेठ भोईर कुंडे वहाल या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा सोन्या ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली आता उजवीला पळाला प्रेम दत्ता सेठ रसाळ, आनंदीबाई शिवाजी सेठ रसाळ, सेनेवडीकरांचा सोन्यावर धोनी पळाला, त्या जुड्याला डावीला पळाला सरपंच अण्णा सेठ गाडगे.
तसेच खटाव गावातील जुने बैलगाडी मालक व चालक.